दोन दिवसापूर्वी रामनवमीच्या मिरवणुकीच्या दिवशी उमाजी नाईक चौकामध्ये भांडणं झालेली होती. त्या भांडणाची रात्री एक वाजेपर्यंत जवळजवळ आम्ही थांबून ज्या त्या जे काही गुंड होते, जे ते पार ते पोलीस दप्तरी गुंड म्हणूनच आहेत, त्यांची नोंद आहे, अशा गुंडांनी घरात जाऊन महिलेला शिवीगाळ केली, स्वतःची पॅन्ट काढली आणि त्यांना अश्लील शब्दात त्यांना शिवीगाळ केली. असं असतानासुद्धा एक वाजेपर्यंत आम्ही थांबलेलो असतानासुद्धा त्या महिलेचा जबाब घेतला, फिर्याद घेतली आणि त्यानंतर एक वाजल्यानंतर एक नंतर त्यांनी तो फिर्यादी बदलला गेला बदलला गेला आणि एका म मुलाची फिर्याद घेतली गेली आणि साधी कलमं लावली गेली. या बाबतीत आम्ही पोलीस स्टेशनला आज शहासाहेबांना जाब विचारण्यासाठी आलेलो होतो. त्यांना विचारलं, तुम्ही असं का केलं तुम्ही हे? आता त्यांनी त्या बाबतीत त्या महिलेचा जबाब पुन्हा घेत आहेत. त्या पद्धतीनं त्यांचे त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि आता स्वतः शहासाहेबांनी सांगितलं की त्या रात्री आम्ही आरोपींना हुडकायला गेलो होतो, परंतु ते शो शो आम्हाला सापडून आले नाहीत, परंतु ते एका बंगल्यात होते असं त्यांना माहीत होतं. मग आम्ही त्या बंगल्यात जाऊ शकत नाही. पोलीस असं काय करू शकतात की ज्या कुठल्या बंगल्यात असा काय मोठा एस पी साहेबांचा बंगला होता का आय जी साहेबांचा बंगला होता की ज्या ठिकाणी पोलीस जाऊ शकत नव्हते? त्यांनी त्या बंगल्यात जायला पाहिजे होतं, त्यांनी त्यांना उचलून आणायला पाहिजे होतं, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. उलट काय झालं, ज्या बंगल्यात गेले त्याच बंगल्यातल्या माणसानं त्यांना दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्याबरोबर आणून गाडीत आणून गाडीतून पोलीस स्टेशनला नेऊन हिथं स्पॉट जामीन करून गाडीतून घेऊन गेले. म्हणजे ही कुठला प पद्धत पोलीस स्टेशनची? आणि माझं ते एक म्हणणं राहील की जर पोलीस स्टेशन ज्या आरोपींना जर संरक्षण देत असेल अशा माणसांच्यावर नेहमीच कारवाई होत जाते. मोठमोठ्या केसमध्ये आता कारवाई झालेल्या आहेत, मोठ्या बीडच्या केसमध्ये झालेल्या आहेत, कोरटकरच्या केसमध्ये झाल्या आहेत कारवाई, अशा केस केस झाल्या आहेत. तर या केसमध्ये सुद्धा ज्यांच्या घरी होते किंवा ज्यांनी त्यांना सांभाळलं, ज्यांनी संरक्षण दिलं, त्यांना सुद्धा सहआरोपी करण्यात यावं अशी माझी phaltan शहर पोलीस स्टेशनला आणि शहासाहेबांना विनंती आहे. जर तसं झालं नाही तर आम्ही पुढे एस पी आय जी यांच्याकडे पुढे जाऊन या बाबतीत पाठपुरावा करणार आहोत.